एक महिला रात्रीच्या वेळेस रस्त्यावर बिनधास्तपणे फिरत होती. पोलिसांनी ते पाहिलं आणि तिच्याशी बोलले. त्यानंतर पोलिसांनी तिच्या मदतीसाठी धाव घेतली आणि ते तिला गाडीत बसवून घरी सोडायला जात होते. मात्र गाडीमध्ये बसताच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे प्रकरण सहायल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहायल पोलीस ठाण्याचे प्रमुख रात्री उशिरा आपल्या सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांसह पाहणी करत होते. तेवढ्यात त्यांना भर रस्त्यात एक स्त्री फिरताना दिसली. ते पाहून पोलिसांनी जीप थांबवली आणि त्या महिलेची चौकशी केली. ती महिला मानसिक आजारी असल्याचं त्यांना समजलं. त्या महिलेचं नाव पूजा होतं आणि ती बिधुना कोतवालीच्या चंद्रपूर येथील रहिवासी असल्याचं त्यांना कळलं. त्यानंतर पोलिसांनी ठाण्याच्या प्रमुखांनी त्या महिलेला आपल्या सरकारी गाडीत बसवलं. त्यानंतर महिला कॉन्स्टेबल आणि 4 अन्य पोलीस कर्मचाऱ्यांसह महिलेला तिच्या घरी सोडण्यासाठी निघाले. तेवढ्यात त्या वाटेवर एक कुत्रा चक्क अचानक गाडीसमोर आला. त्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात वाहन चालकाचा तोल सुटला आणि ती गाडी खड्ड्यात पलटी झाली. यामुळे अनेक लोक कारमध्ये अडकले. या घटनेची माहिती मिळताच आजूबाजूच्या लोकांनी सर्वांना बाहेर काढलं. जखमींना रुग्णवाहिकेच्या मदतीनं सामुदायिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांनी त्या महिलेला तिच्या घरी परत पाठवलं.